जगद्गुरू तुकोबारायांचा विचार वैश्विक पातळीवरील, आंतरराष्ट्रीय पातळीवरील विचारवंतांच्या साहित्याशी तुलनात्मक रीतीने सादर करणाऱ्या tukoba Speaksमध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजचा आपला हा पॉडकास्टचा नंबर आहे पॉडकास्ट क्रमांक शहात्तर आणि आजचा अभंग हा गाथेतील अभंग क्रमांक पंधराशे दहा हा असा आहे. काय वानू आता न पुरे हे वाणी, मस्तक चरणी ठेवीत असे, थोरीव सांडिली आपुली परिसे, नेने सिवो कैसे लोखंडासी. जगाच्या कल्याणा संतांच्या vibhuti, देह कष्टविती उपकारे. भूतांची दया हे भांडवल संता, आपुली ममता नाही देही. तुका म्हणे सुख पराविया सुखे, अमृत हे मुखे स्त्रवत असे. जगद्गुरु तुकोबाराय या अभंगामध्ये सांगतात की काय वानू आता न पुरे हे वाणी, मी काय वानू, माझ्या कुठल्या शब्दानं मी हे वर्णन करू, माझी वाणी, माझी भाषा, माझे शब्द या ठिकाणी कमी पडत आहे. कशासाठी? तर संतांच्या उपकारांचं वर्णन करण्यासाठी. हे संत म्हणजे हे लौकिक अर्थानं केवळ बाह्य अवडंबर करणारे संत नव्हेत, तर जगाच्या कल्याणासाठी जे जे कष्ट घेतात ते सर्व कष्ट घेणारे व्यक्ती, भलेही ते संप्रदायामध्ये असतील किंवा नसतील, परंतु जे जगाच्या कल्याणासाठी कष्ट करत आहेत ते सर्व कोण आहेत? संत आहेत. आणि या संतांचं वर्णन करण्यासाठी माझ्याकडे शब्द नाहीत, म्हणून शब्द माझ्याकडे नसल्यामुळे जगद्गुरु तुकोबारायांसारखा शब्द सामर्थ्याचा धनी असलेला, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने म्हणणारा हा महान महात्मा म्हणतो की माझ्याकडं संतांचं वर्णन करण्यासाठी शब्द नाहीत. याचाच अर्थ संतांच्या विषयीची त्यांची भावना ही किती ओतप्रोत भरलेली आहे, उत्कटतेने भरलेली आहे, हे आपल्या या ठिकाणी लक्षात येते. म्हणून महाराज या ठिकाणी संतांच्या कर्तृत्वाचं वर्णन करण्यापेक्षा ते सरळ सरळ काय करतात, मस्तक चरणी ठेवीत असे. सरळ काय करतात, आपलं मस्तक त्यांच्या चरणावर ठेवतात. आणि महाराज असं का म्हणतात, पुढच्या ओळीमध्ये महाराज याचं कारण आपल्याला देतात. थोरीव सांडिली आपुली परिसे, नेने सिवो कैसे लोखंडासी. महाराज एक उदाहरण देऊन आपल्याला समजून सांगतात. जे अज्ञानी लोक आहेत, जे चुकीच्या मार्गाला गेलेले लोक आहेत, या लोकांची अशी भावना असते की त्यांचा मार्ग कसा आहे, योग्य आहे, परंतु तो मार्ग चुकीचा असतो. आणि या चुकीच्या मार्गाला गेलेल्या लोकांना योग्य मार्गावर घेऊन आणण्याचं काम हे कोण करत असतात, हे संत करत असतात.
त्यावेळी संतांना अपमानही सहन करावा लागतो, कारण चुकीच्या मार्गाने जाणाऱ्या लोकांचा निग्रह हा आणि त्यांचा आग्रह हे असतो की ते योग्य आहेत. महाराज या ठिकाणी उदाहरण देतात ते म्हणजे जणू काही एखादा परीस जो असतो तो आपला मोठेपणा सोडून देऊन तो काय करतो, लोखंडाच्या जवळ जातो, लोखंडाला स्पर्श करतो आणि लोखंडाचं सोनं करतो. अगदी त्याच पद्धतीनं संत सुद्धा काय करतात, ह्या अज्ञानामध्ये लोखंडासारख्या रिजिड असलेल्या, दृढ असलेल्या व्यक्तींना काय करतात, आपला ज्ञानाचा त्यांना सपोर्ट देतात आणि या ज्ञानाच्या सपोर्टाच्या आधारे ते माणसं काय होतात, त्यांचं रूपांतर हे काय होतं, सोन्यामध्ये होतं. आणि मग ज्या पद्धतीनं परीस हा विचार करत नाही की मी लोखंडाला कसं शिवू, अगदी त्याच पद्धतीनं संत सुद्धा हा विचार करत नाहीत की मी या व्यक्तीकडपर्यंत कसं जाऊ. आणि म्हणून महाराज म्हणतात की जगाच्या कल्याणा संतांच्या vibhuti देह कष्टविती उपकारे. या संतांच्या ज्या विभूतीची रचना जी ईश्वराने केलेली आहे ही यासाठीच केलेली आहे की या जगाचं काय व्हावं, कल्याण व्हावं. आणि या जगाच्या कल्याणासाठीच ते काय करतात, आपला देह कष्टवितात. आणि हेच संतांचं मुख्य लक्षण आहे की जे काय करतात, आपल्या स्वतःचं जे काही आहे आयुष्य आहे हे जगाच्या कल्याणासाठी कष्ट करतात, तेच खरे काय असतात, संत असतात. आणि हेच काय आहे, संतांचं लक्षण आहे. एक हिंदी गीतही आहे. या गीतामध्ये कवी जावेद अनवर यांनी लिहिलेलं आहे की खुदगर्ज दुनिया में इंसान की पहचान है, जो पराई आग में जल जाए वही इंसान है, अपने लिए जिए तो क्या जिए, तू जी ए दिल जमाने के लिए. हे सुद्धा संतांचं वर्णन करणारे चपखल शब्द आहेत. कबीर सुद्धा म्हणतात की जे संत असतात हे संत काय करतात, जगाला मार्गदर्शन करतात, जगाला योग्य दिशा दाखवण्याचं काम करतात, गुरुचं काम करतात. त्यामुळे या संतांचं जे महात्म्य आहे हे शब्दात सांगणं अतिशय कठीण आहे. आणि ते लिहितात की बलिहारी गुरु आपनो घडी घडी सौ सौ बार. आणि एवढ्या महान संतांचं वर्णन करायला, त्यांचं नमन करायला कबीर सुद्धा म्हणतात की घडी घडी शब्दा शब्दाला जरी आपण त्यांचं वर्णन केलं, त्यांचं कौतुक केलं तरी ते सुद्धा कसं असणार आहे, कमीच असणार आहे. गुरुच्या गुणाविषयी sant Kabir यांनी लिहिलेलं आहे की सब धरती कागज करूं लेखनी सब वनराज, सात समुद्र की मसी करूं गुरु बिन लिखा न जाय.
ह्या संपूर्ण धरतीचा कागज केला, ही सगळी वनराई तिचा पेन केला, लेखणी केली, समुद्राच्या पाण्याची शाई केली, तरी सुद्धा गुरुचं महत्त्व हे काय होऊ शकणार नाही, लिहिलं जाऊ शकणार नाही. एवढं महान काय आहे हे गुरुचं महत्त्व आहे. आणि मग का हे गुरुचं महत्त्व आहे? तर कुठल्याही वैयक्तिक स्वार्थापेक्षा गुरु काय करत असतो, समाजाचं हित करत असतो. आणि हे हित निष्पक्ष भावनेनं, निरपेक्ष भावनेनं करत असल्यामुळे कसे आहेत, गुरु महान आहेत. आणि मग हे हित करण्यासाठी गुरुकडं काय आहे? जगद्गुरु तुकोबाराय पुढच्या ओळीमध्ये सांगतात की भूतांची दया हे भांडवल संता. ही भूतांची दया, भूत म्हणजे हे पंचमहाभूत, सजीव निर्जीव हे जे चराचर आहे, ह्या सर्व चराचरांची दया हेच काय आहे, संतांचं भांडवल आहे. आपुली ममता नाही देही, आणि त्यांच्या देहामध्ये त्यांच्या स्वतःची ममता, स्वतःच्या शरीराविषयीची ममता त्यांच्या देहामध्ये नाही. आणि म्हणून गुरु कसे आहेत, महान आहेत. आंतरराष्ट्रीय पातळीवरील महान कवी ज्यांनी बायबलवर अतिशय सुंदर लेखन केलं आणि आजही त्यांचं लेखन एक मैलाचा दगड, एक पॅरामीटर म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, असे jhon milton. हे jhon milton स्वतः अंध झाले होते, त्यांचे दोन्ही डोळे गेले होते, तरीही जगाच्या हितासाठी बायबलचं लोकांना समजेल अशा भाषामध्ये त्यांनी जगद्गुरू तुकोबारायांप्रमाणेच बायबलमधलं ज्ञान काय केलं, सामान्य माणसामध्ये आणलं. ज्याप्रमाणे ज्ञानेश्वरी ही भगवद्गीतेतलं ज्ञान सामान्य माणसाला कळणारी अशी लिहिण्यात आली, अगदी तसंच बायबलमध्ये ईश्वराचं ज्ञान आहे, ईश्वराविषयीची जी काही माहिती आहे, हे सर्व काय केलंय पॅराडाईज लॉस्टमध्ये jhon milton यांनी सर्व सामान्यांना समजेल अशा भाषेमध्ये त्यांनी लिहिलेलं आहे. आणि ह्या जगद्गुरू तुकोबारायांच्या ओळीशी मिल्टन यांचं कर्तृत्व सुद्धा कसं होतं या ठिकाणी चपखल बसतं की जगाच्या कल्याणात त्यांनी, मी आंधळा झालोय, आता माझं आयुष्य काय ते उरलंय, जगातले ऐहिक सुख माझ्याकडे आहेत, आता मी कशाला परेशान होऊ. परंतु त्यांनी हा विचार न करता ईश्वराची दृष्टी कशी प्राप्त होईल, म्हणजे माझे हे ऐहिक डोळे जरी गेले असले तरी माझे आत्मिक डोळे उघडलेले आहेत आणि ह्या अंतरात्म्यातले डोळे माझे उघडलेले असल्यामुळे मला जे कळलेलं ज्ञान आहे हे ज्ञान मी काय करत आहे, संपूर्ण जगाला सांगत आहे, असं त्यांनी या पॅराडाईज लॉस्टमध्ये सांगितलेलं आहे. आणि या पॅराडाईज लॉस्टमधल्या काही तिसऱ्या आवृत्तीमधील सुरुवातीच्या हेवन म्हणजे स्वर्गाच्या विषयीची माहिती देताना मिल्टन यांनी काय लिहिलेलं आहे त्याची चर्चा करून आज आपण या ठिकाणी थांबूया. तर या ओळी अशा आहेत. Hail holy light, offspring of heaven first born, or of the eternal co-eternal beam, may I express thee unblamed, since thee bright effulgence of bright essence increate. या ठिकाणी jhon milton सांगतात की hail holy light, offspring of heaven first born, हे पवित्र प्रकाशा, या ठिकाणी सनलाईट किंवा जी लाईट आहे ह्या लाईटला ईश्वराचं रूप या ठिकाणी कवीने मांडलेलं आहे. आणि हेवन फर्स्ट बॉर्न कोण आहे तर जीसस ख्रिस्ट, जे काय आहेत ईश्वराचे पुत्र आहे. को एटर्नल बीम, आणि त्याचा सूर्यप्रकाश जो आहे, ईश्वराचा जो काही प्रकाश आहे, हा प्रकाश हा को एटर्नल आहे, हा कायम टिकणारा आहे. आणि पुढे सांगतात की माझ्यामध्ये ती क्षमता आहे का नाही. May I express the unblamed since God is light. देव काय आहे? उजेड आहे, लाईट आहे, प्रकाश आहे. माझ्याच्यानं त्या देवाचं वर्णन करणं होईल का नाही याच्याबद्दल मला शंका आहे. And never but it unapproached light dwelt from eternity dwelt then in thee. आणि यामध्ये वास करणारी ही जी काही ईश्वरीय शक्ती आहे, हा जो प्रकाश आहे, हा प्रकाश काय आहे? ईश्वराचं रूप आहे. आणि मी काय करत आहे? त्याचं वर्णन करत आहे. Bright effulgence of bright essence increate. आणि मग ईश्वराचा जो काही ग्रेस आहे, त्याचं जे काही दैवी रूप आहे, हे प्राप्त करण्यासाठी काय करावं लागतं? सॅक्रिफाईस करावा लागतो, त्याग करावा लागतो. आणि असा त्याग कोण करत असतात? संत करत असतात. भलेही ते ख्रिश्चनिटीमध्ये असेल, हे आध्यात्मिक वारकरी संप्रदायामध्ये असेल, परंतु दोघांची ही भावना ही काय आहे? त्यागाची आहे. आणि त्याग कोण करतात? संत करतात. आणि जे त्याग करतात तेच संत असतात, जे भोग करतात ते संत असू शकताल की नाही हा मोठा प्रश्न आहे. परंतु जगद्गुरू तुकोबारायांच्या मते आणि jhon milton यांच्या मते सुद्धा सॅक्रिफाईस हे आध्यात्मिकतेसाठी महत्त्वाचं असतं आणि सॅक्रिफाईस करणारे संत असतात. आणि अशा संतांचं वर्णन करण्यासाठी जगद्गुरू तुकोबारायांकडे काय नाहीत? शब्द नाहीत. आणि म्हणून महाराज म्हणतात की काय वाणू आता न पुरे हे वाणी, मस्तक चरणी ठेवीत असे. आणि आपणही जगद्गुरू तुकोबारायांप्रमाणे या संतांच्या वाणीविषयी कृतज्ञता व्यक्त करून या ठिकाणी आपलं मस्तक ठेवूया आणि या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या पॉडकास्टमध्ये पुढच्या एका अभंगाला घेऊन. तोपर्यंत खुश रहा, सकारात्मक रहा आणि बुद्धीनं तावून सुलाखून आलेले विचारच स्वीकारा. हाच जगद्गुरु तुकोबारायांचा विचार आहे. आणि मग या ठिकाणी थांबूया. जय जिजाऊ, जय शिवराय, जय तुकोबाराय, रामकृष्ण हरी.